जसं आपल्या किल्ल्यावरनं इतिहास समजतो ना, तसंच आपल्या किल्ल्यावरनं खगोलशास्त्राची पण माहिती भेटते. काय आहे, हा किल्ला इंग्रजांनी 1818ला आपल्या ताब्यात घेतला होता आणि 18 ऑगस्ट 1868ला खग्रास सूर्यग्रहण झालं होतं. त्या ग्रहणाच्या वेळी सूर्य पृथ्वीच्या जवळ येणार होता आणि जगातलं सर्वात जवळचं अंतर जे आहे सूर्य पृथ्वीचं, आपला किल्ला आणि ही जागा होती समोरची. मग इथे ब्रिटिश शास्त्रज्ञ आले, त्यांचं नाव होतं सर जे नॉर्मन लॅकियर. त्यांनी इथून त्या सूर्यग्रहणाच्या वेळी, खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी दुर्बीण लावल्या आणि ग्रहणाचं निरीक्षण केलं. त्यांना सूर्याभोवती एक पिवळ्या रंगाची वलई किंवा कढई दिसली. ती कुठली नसून हेलियम गॅसची होती. आणि जगाला 18 ऑगस्ट 1868ला विजयदुर्गावरून हेलियमचा शोध लागला गेला. हा असा एकमेव शोध आहे जो प्रथम पृथ्वीवर लागण्याऐवजी सूर्याच्या अवतीभोवती लागला गेला. हेलिओस भाषेत, सॉरी, ग्रीक भाषेत हेलिओस म्हणजे सूर्य आणि म्हणून त्यांनी सूर्याच्याच नावाने ह्याला हेलियम असं नाव दिलं. ह्या जागेवर शोध लागला गेला. त्याला साहेबाचे ओटेही म्हणतात, कारण इंग्रज लोकांना महाराष्ट्रात गोरे साहेब बोलायचे आणि त्यांना दुर्बीण लावून निरीक्षण करण्यासाठी साहेबाचे ओटे म्हणून ही जागा प्रसिद्ध आहे. अजून पण 18 ऑगस्टला इथे हेलियम डे साजरा केला जातो.